आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 तास मराठी.
ॲग्रीस्टॅक योजनेबद्दल जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्याकडून ठाणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आवाहन. ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत केंद्र शासनाच्या योजना शेतकऱ्यांपर्यंत जलद गतीने पोहोचाव्यात यासाठी ॲग्रीस्टॅक योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना होणाऱ्या विविध लाभांची माहिती देताना ठाणे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी शेतकऱ्यांना आवाहन केले.
नमस्कार. ठाणे जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांना माझा नमस्कार. मी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, जिल्हाधिकारी ठाणे. केंद्र शासनाच्या ॲग्रीस्टॅक या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना डिजिटल सेवांचा लाभ परिणामकारकरित्या तसेच जलद गतीने मिळण्याकरिता केंद्र शासनाने ॲग्रीस्टॅक योजना आणली आहे. त्यामध्ये शेतकरी बांधवांना विविध फायदे होणार आहेत. PM किसानचे जे लाभ असतात, तर त्या बाबतीमध्ये जलद गतीने लाभ मिळणे, नैसर्गिक आपत्तीमध्ये त्वरित पंचनामे आणि त्या पद्धतीचे ते लाभ मिळणे, महाडीबीटीच्या ज्या सर्व योजना आहेत तर त्या योजनांमध्ये नोंदणी आणि त्या पद्धतीचे ते लाभ सर्व शेतकऱ्यांना मिळणे, त्याच पद्धतीने किसान क्रेडिट कार्ड असेल, शेतीचं पीक कर्ज असेल आणि पीक विमा असेल, तर या सर्व योजनांमध्ये या ॲग्रीस्टॅकचा वापर होणार आहे. आपल्या जवळच्या नागरी सेवा सुविधा केंद्रामध्ये, आपले सरकार सेवा केंद्रामध्ये शेतकरी बांधवांनी जाऊन आपली नाव नोंदणी करावी, आपला जो फार्मर ID आहे तो फार्मर ID मिळवून घ्यावा, अशा पद्धतीचं आवाहन मी आज या प्रसंगी करत आहे. या राज्याचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री ठाणे श्री एकनाथ शिंदे साहेब, तसेच माननीय उपमुख्यमंत्री श्री अजित पवार साहेब यांनी या मोहिमेमध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांचे फार्मर ID तयार व्हावे याबाबत आवाहन केलेलं आहे आणि तसे उपाययोजना करण्यादेखील सर्व जिल्ह्यांमध्ये सूचना दिल्या आहेत. त्या पद्धतीने ठाणे जिल्ह्यामध्ये सर्व आपले सरकार सेवा केंद्र आणि सर्व कृषी अधिकारी, सर्व तहसीलदार तसेच महसूल यंत्रणेतील अधिकारी यांना या बाबतीत सूचना देण्यात आलेल्या आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये 1,38,000 इतके साधारणतः शेतकरी आहेत आणि आज रोजी 78,000 इतके फार्मर ID generate झाले. उर्वरित सर्व शेतकरी बांधवांना माझं आग्रहाचं आव्हान असणारे, विनंती असणारे की आपण लवकरच याच्यामध्ये आपलं रजिस्ट्रेशन करावं आणि आपला फार्मर ID generate करून घ्यावा. धन्यवाद.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 तास मराठी.